नमस्कार मित्रांनो, पुढील भागामध्ये मुनेश्वरी दिव्यासमोर जाते आणि म्हणते, दिवी अंबाबाई काय करून बसलो गं आम्ही? त्यांना बाहेर पाठवून आम्ही चूक तर नाही केली ना? अधिपतींना लई त्रास व्हायला लागला. कुस्तीच्या मैदानात उतरले, शेताच्या कामामध्ये त्यांच्या जीवावर उठलं. आता नाही, आता बस झालं. आम्ही करायला गेलो एक आणि घडतंय भलतंच. अधिपतींचा त्रास काय आम्हाला बघवत नाही. बस झालं आता, बस झालं. ती फोन करते. अधिपती म्हणतो, हां साहेब बोला, बरी का तब्येत? आता तिथनंच आशीर्वाद द्या. भुवनेश्वरी हसून म्हणते, जा जग जिंकून या. तुम्हाला जग जिंकायला पाठवलं खरं, पण आता आम्हालाच करमना असं झालंय. बरं चाललंय काय तुमचं, काय करायला आहे तुम्ही? अधिपती म्हणतो, काय हो, काही प्रॉब्लेम झालाय का? काय चुकलं आमचं? ती म्हणती, अधिपती सकाळ धरणं एका मागोमाग आम्हाला फोन यायले. अधिपती म्हणतो, कुणाचे आणि काय म्हणून? भुवनेश्वरी म्हणते, तुम्ही शेतामध्ये शेतमजुरासारखं काम करता? तर असून म्हणतो, हां तुमची शिकवण आहे आईसाहेब, कुठलं काम हलकं नसतंय. भुवनेश्वरी म्हणते, पण का करायचं असं? आणि अशा परिस्थितीत सुनबाईने तुमची साथ द्यायची तर त्या तुमच्याशी भांडत बसल्या. अधिपती म्हणतो, तसं काहीच नाही आईसाहेब. ती म्हणते, हे बघा अधिपती, तुम्ही आमच्याशी खोटं बोलू नका. त्यांना पाठीशी घालायचं काय बी कारण नाही. अधिपती, आमासनी माणसं कळत्यात, तुम्ही पाठीशी घालू नका. सुनबाईचं कसं माहिती आहे का, त्यांना सगळं येळची आई लागतंय, सगळं शिस्तीत, पण संसार असतोय, त्यामध्ये खाचखळगे असतात. आता ती बरंच काही बोलते आणि म्हणते, एवढं कळाना होय त्यासनी. अधिपती म्हणतो, अहो त्या नाहीच, पण भुवनेश्वरी त्याला काय बोलू देत नाही. आता पैसेच कमवायचे होते तर कुस्तीच्या मैदानात तुम्हाला एकट्याला का उतरायचं, ते बी पंचवीस हजार एकदम मिळवण्यासाठी? भुवनेश्वरी अक्षराविषयी नको नको ते बोलते. आता काय अधिपतीला सहन होत नाही. तो म्हणतो, आईसाहेब शेतात त्यांनी बी काम केलंय. अहो दिवसभर त्यांनी ट्रान्सलेशनचं काम केलंय. मास्तरीनबाई आमच्या खांद्याला खांदा लावून उभा आहेत. एवढं करून बी एका शब्दाने बी त्यांची तक्रार नाही. आता भुवनेश्वरी बोलायचा प्रयत्न करते, पण अधिपती मात्र अक्षराचं कौतुक करतो. आता मात्र भुवनेश्वरीचा खूप जळफळाट होतो. ती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मला वाटत नाही सुनबाईकडून काही होईल, म्हणून आम्ही तुमच्यासाठी रीत माघारी घेतोय. ते सगळे सोडा आणि या घरला. अधिपती म्हणतो, नाही आईसाहेब, आता येणार तर जिंकून. आता मात्र भुवनेश्वरीचा चेहराच पडतो. तर तो ठेवू काय आईसाहेब? ती म्हणते, अहो पण पण तो फोन ठेवतो.
अक्षरा येते आणि बोलायला लागते. तेवढ्यात अधिपती तिला मिठी मारतो. ती म्हणते काय झालं? तर म्हणतो thank you. Akshara म्हणते काय झालं? तर म्हणतो काही नाही हो, आता आईसाहेबांबरोबर बोलत होतो आणि माझीच मला उजळणी झाल्यासारखी वाटली. आपण घरातून बाहेर पडल्यापासून तुम्ही काय काय केलं? लढाई तुमच्याशिवाय जिंकणं शक्य होतं का राणी सरकार? अक्षरा म्हणते पण हे त्यांना का सांगता? काही प्रॉब्लेम झाला का? तर तो नाही नाही प्रॉब्लेम काही नाही, पण त्यांना पण करमत नसल. आता गेलीत पोरं, आईला काही चेन पडतं व्हय? म्हणल्या ते रितबीत राहू दे या घरला. पण म्हटलं आता एकच दिवस राहिला, आता जिंकूनच येणार. आता अक्षरा पण राजेसाहेब म्हणून अधिपतीचं भरभरून कौतुक करत असते. तेवढ्यात एकजण येतो आणि म्हणतो मॅडमने तुमच्यासाठी काम पाठवलं, लवकर करा. तो निघून जातो. अक्षरा म्हणते चला मी पटकन स्वयंपाक करते आणि कामाला लागते. अधिपती म्हणतो हे घे लॅपटॉप आणि इथं बसा आणि तुमचं काम करा, मी ना डाळ भात खिचडी करतो. अक्षरा म्हणते अहो तुम्हाला येते का? अधिपती म्हणतो अहो खाऊन तर बघा. आता तो खिचडी करता करता गाणं म्हणत असतो. जिरे टाकतो, कोथिंबीर टाकतो. अक्षराचं काम होईपर्यंत अधिपतीची खिचडी होते. ती ती चला माझं पण काम झालं, मी तुम्हाला करू लागते. तर तो अहो आमची खिचडी बी झाली, फक्त कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर कापायला जातो आणि बोट कापतं. अक्षरा बोट पकडते आणि तोंडात घालते आणि म्हणते अधिपती यापुढे ना तुम्ही धारदार गोष्टीपासून लांबच राहायचं. काम पूर्ण झालं म्हणून तो माणूस घरी येतो. अक्षरा लॅपटॉप देते आणि म्हणते तुम्ही एकदा चेक करून घ्या. तो म्हणतो हो मॅडम, हे घे तुमचे तीन हजार. तीन हजार म्हटल्यावर अधिपती बघतच राहतो. तो माणूस निघून जातो. अधिपती अगदी लाडामध्ये पळत तिच्याकडे येतो आणि म्हणतो अहो थांबा, पहिले पैसे आणतो. आता दहा हजार पूर्ण होतात. अक्षरा म्हणते किती आनंद आहे ना पैशामध्ये. अधिपती म्हणतो होय ना, स्वतःच्या बळावर एवढे पैसे कमवले. उद्या सकाळी श्रीकांत दादाचे दहा हजार देऊया. अक्षरा म्हणते खरंच हो, उद्या संपले दहा दिवस. तुम्हाला आठवतं आपल्याला किती टेन्शन आलं होतं? अधिपती म्हणतो तेव्हा तुम्ही म्हणाला होतात भुर्रकन उडून जातील दहा दिवस, आणि खरंच भुर्रकन उडून गेले हो चिमणीसारखे. दोघं हसायला लागतात. अक्षरा म्हणते अधिपती तुम्हाला कळतंय का, आपण रीत पाळली, आपण चॅलेंज पूर्ण केलं, आपण जिंकलो. भुवनेश्वरी खाली येते तेव्हा काही लोकं येतात. भुवनेश्वरी म्हणते काय चाललं? एक नोकर म्हणतो ते सजावट. भुवनेश्वरी म्हणते कसली सजावट? ह्या घरामध्ये हुकूम कुणाचा चालतो? आमचा नवं. हे सगळं कुणाला विचारून करायला आहे? कुणी सांगितलंय तुला? चारोस म्हणतो मी सांगितलंय. आता मात्र भुवनेश्वरी घाबरते. चारोस म्हणतो तुम्ही का थांबलात? चला सजावट करून घ्या, मस्त सजावट करायची हा.
नजरेत भरायला पाहिजे. गोविंद, कामाला लागा. भुवनेश्वरी म्हणते, काय चाललं हे? कशाला करायलाय? नोकर माणसांसमोर आमचा अपमान करताय. चारुहास म्हणतो, तू स्वतःचा अपमान करतेस. आता ते घरात आल्या म्हटल्यावर काहीतरी करायला आले ना? कशाला प्रत्येक गोष्टीमध्ये तुझी आडकाठी करतेस? आता चारुहास तिला चांगली चौकात दाखवतो. ती म्हणती, काय आज तुमचा वाढदिवस नाही मग का करायले? आणि कुठला सणवार बी नाही. तर तो, अरेच्चा, तुला माहितीच नाही आहे का? अगं तू दिलेलं चॅलेंज स्वीकारून ते पूर्ण करून ते जिंकून माझा मुलगा आणि माझी सून येत आहेत ना. भुवनेश्वरी म्हणते, एवढी कसली घाई आहे? दहा दिवस अजून झाले नाही आहे. तो म्हणतो, अगं उद्या दहा दिवस पूर्ण होतात, येणार ते, जिंकून येणार. हे त्यांनी ते एकमेकाच्या हातात हात घालून येणार. तो आता बरंच काही बोलतो. भुवनेश्वरीला खूप राग येतो. अक्षरा इमोशनल होते. अधिपती म्हणतो, मंडळी काय झालं? ती खोलीकडे बघत म्हणते, काही नाही हो, आता घर सोडायचं आहे. तेवढ्यात श्रीकांत येतो आणि म्हणतो, काय पैशाचं काय केलं? मला वाटलं काल राच्यालाच पैसे द्याल, पण तुम्ही दिले नाही. हे बघा, मी कोणतंच कारण ऐकणार नाही हा. मला पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे. तो आता एवढं बोलत असतो. अधिपती म्हणतो, आमच्याकडे पैसे नाही तो, आणि तुम्हाला मी पैसे बी देत नसतो. तर तो म्हणजे शब्द फिरवणार तुम्ही? अधिपती म्हणतो, अहो श्रीकांतराव, तुमच्या गाडीला ब्रेकच लागाना आपली आल्यापासून बाड बाड बाड. आता अक्षरा बोलते, पण श्रीकांत काय शांत बसत नाही. ती म्हणते, अहो तुम्ही आम्हाला माया लावली, ह्या घराने लावली, तुम्ही आम्हाला जी मदत केली त्याची परतफेड केल्याशिवाय कसं जाणार आम्ही? हे घ्या तुमचे दहा हजार. श्रीकांत म्हणतो, काय बोलू आता मला कळत नाही हो. आता अक्षराने अधिपती खूप चांगलं बोलतात आणि श्रीकांतला लाज वाटते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.